मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर चल बघा, चला बघूया आपल्या बकऱ्या काय करत आहेत मस्त आणि कुठे चरत आहेत, कोणत्या जागी चरत आहेत ना, काय काय लोकांना शेतात पण माळवा लावला आहे, बघूया चला. हे बघा माझ्या बकऱ्या बघा मस्त इकडे चरतात बघा. असे आता ऊन आहे, ऊनच चालू आहे. इकडं इकडं चला इकडे चला, असे बघायला लागतो बघा. इकडे मालवा लावला आहे, कांदे लावले आहेत, कांदे हे बघा, कांदे आहेत बघा, बघा असे कांदे लावले आहेत लोकांनी, लोकांच्या शेतातले आहेत, माझ्या नाही आहेत. त्यांच्या शेतात चार चारत आहो ना ना म्हणून ते आपल्याला लक्ष ठेवायला लागतो, कोणाकोणाच्या शेतात लक्ष ठेवायला लागतो, नाही तर त्यांच्या शेतात गेलं तर ते ओरडणार, म्हणून आपण लक्ष ठेवायचं ना. बघा बकऱ्या मस्त चरत आहेत, दिसल्या बकऱ्या किती मस्त चरत आहेत बघा, किती मस्त बकऱ्या चरत आहेत मागे. आता उन्हाळ्याचा पाला कमी आहे, पाला कमी आहे तेवढा, तरी पण आहे आता चार महिन्यापर्यंत, म्हणजे अजून ए पंधरा दिवस चालतो तरी चालतो, असं नाही. बकऱ्या उन्हाळ्याच्या खातात पण, काही पण खातात, असं काही नाही. ती बघा परुबाई बघा आपली, ही माझी परुबाई कुठे पण चढते, तिला असं दिसलं का वरती चढणार पहिले, तिला वरती. मोठी खतरनाक हो परुबाई ना, परुबाई चरा चढायला मोठी खतरनाक जास्त आहे बघा, मस्त चरत आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे परुबाई, ही परुबाई आहे, ही परुबाई. हा झिंगरू छोटू छोटू, हा छोटू बाबा, छोटू बाबा, हा राजा बाबा आहे. हे पण येतात चरायला, हे पण छोटे छोटे आहेत ना, तरी आणतो मी यांना. जेवढं तुम्ही आणलं तेवढे हे, जेवढे लहान असतात थोडे, म्हणजे एक सव्वा महिन्याचे असतानाच यांना काढलं, दीड महिन्याचे असताना तरी तरी चालतं यांना, लवकर होतात तेवढेच यांच्या अंगात ताकद वगैरे लवकर येते, आणि तेवढंच त्यांचं शरीर टणका बनतो, नंतर यांना काही टेन्शन नसतो उन्हाळ्यात. बघा आता किती मस्त चरत आहेत, उन्हा पावसाळा असो काही असतो, म्हणजे पूर्ण ताकद येऊन जाते ह्या लहान पिल्ल्यामध्ये ना, ह्या मस्त ताकद येतो. हे आता मस्त चरतात.
कसा वाटला मित्रांनो माझा डेली रुटीन आहे? संध्याकाळी संध्याकाळचं वातावरण आहे, मस्त चरत आहेत बकऱ्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हां, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.